नमस्कार, मी Shobha Jagdale, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. माझ्याच पाचवीला गरिबी पुजलेली आहे अशी निराशा दाखवण्यापेक्षा गरिबी उंबरठ्यावर कधी थबकते, तिचा मुक्काम केव्हा दूर होईल, हेच तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Drive your deeds through poverty, then you reach the wealth of success. जेव्हा दारिद्र्याच्या रस्त्यावरून कर्माचा रथ चालवाल ना, तेव्हा कर्तृत्वाची श्रीमंती भेटेल. निष्क्रिय विचारांना दिलेली शिक्षा म्हणजे गरिबी असते आणि कर्तृत्वातून उमललेली कमळे म्हणजे श्रीमंती असते बरं का. आता बघा, भगवान कृष्णाचा जन्म कारागृहाच्या कारावासामध्ये झाला. जन्मल्यानंतर जन्मदात्यांपासून दुरावा, कंसाने पुतनासारखे राक्षस पाठवून बालवयात बेतलेली संकटे, कालिया मर्दनशी झुंज, इंद्राचा कोप, कंसाचा वध, गांधारीचा शाप, आयुष्यभर कर्मातून संघर्ष, पण बासरीच्या सुरात समाधानी राहून भगवद्गीतेमध्ये कर्म निष्क्रियतेपेक्षा श्रेष्ठ असल्याचा महिमा कृष्णाने सांगितला. त्याच कृष्णमूर्तीचे रूप पाहिले की आपण नतमस्तक होतो आणि भगवद्गीतेलाही मनोभावे पुजतो. बघा, झोपेच्या मोहाने शक्तिशाली असूनही कुंभकर्ण संपला. अशा प्रकारे जसे कर्तृत्व असते तशी फळे मिळतात बरं का. काही लोक दिवसभर कष्ट करून सारी कमाई व्यसनांवर उडवतात, तर काही दुसऱ्यांना ट्रोल करण्यात फुकट वेळ घालवतात आणि गरिबीला निमंत्रण देतात. 3-4 जण चहाच्या टपरीवर बसतात. पहिला म्हणतो, अहो तो मोक्कार कमवितोय पण काहीतरी झोल दिसतोय बुवा. दुसरा म्हणतो, अहो कोणाच्या तरी वळखीवर मिळाली असल चिक्कार पगाराची नोकरी, नाहीतर त्याला कोण विचारतो हो. तिसरा म्हणतो, त्याला बढती मिळाली, अहो मॅनेजरशी लय गोड गोड गप्पा मारायचा म्हणून. असे द्वेषात्मक विचार माझे नाहीत, कदाचित तुम्ही सुद्धा ऐकले असतील. असे क्रियाशून्य विचार म्हणजे अंतकरणातील मृत फुले बरं का. बघा, स्वतः निष्क्रिय पण दुसऱ्यांशी ईर्ष्या, द्वेष, थट्टा करणारी अशी विचारसरणी त्यांना कंगाल बनवते. म्हणून त्यांच्या घामातील संघर्ष पहा आणि अभिमानाची वंदना अवश्य द्या. तसेच ट्रोल करणं नाही तर स्ट्रगल करणं शिका. मोबाईलपेक्षा जास्त वेळ मेहनतीवर द्या. कोणापुढे झुकू नका आणि थकूही नका. निष्क्रिय विचार सोडून कामात रमून द्या.
तसेच मुघलांशी संघर्ष व स्वराज्याचा संकल्प करणारे शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अब्दुल कलाम, तसेच गरिबीतून क्रिकेटपटू होणारा धोनी, सचिन तेंडुलकर यांच्या संघर्षातून प्रेरणा घ्या आणि सुंदर आयुष्य जगा. जेव्हा प्रत्येक हाताला काम, प्रत्येक डोळ्यात संकल्प, प्रत्येक मनात संघर्ष असेल, तेव्हा गरिबी तुमच्यापासून मुक्काम दूर करेल. हे वाक्य सागरात सापडलेल्या मोत्याप्रमाणे स्मरणात अवश्य ठेवा बरं का. तुमचा संकल्प पूर्णतः जावो आणि तुमच्या संघर्षाची पेटती मशाल सदैव तेवत राहो, हीच सदिच्छा. हा व्हिडिओ शेअर करून एखाद्याला दिशा द्या. आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.